हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझं किचन नेहमी स्वच्छ, सुंदर, साफसुथरं कसं काय दिसतं, तर नेहमी मी 10 मिनटं माझ्या किचनला देत असते. तर ते 10 मिनटं आज मी तुमच्यासोबत शेअर केलेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि त्याच्यासोबतच माझं दुपारपर्यंतचं रुटीन. तर आता इथे मी माझ्यासाठी सकाळचा नाश्ता बनवते. टिफिन देऊन झाला आहे आणि रुद्राचे पप्पासुद्धा नाश्ता करून गेलेत. तर माझी आता आंघोळी वगैरे झाल्यानंतर मी माझ्यासाठी नाश्ता बनवते. तर नाश्त्याला आज पनीर पराठा आणि त्याच्यासोबत चहा. तर इथे पनीर पराठ्यासाठी लागणारी भाजी कशी बनवली ते शेअर करता नाही आलं, कारण का सकाळीच मी बनवले आणि सकाळी शूट नाही केलं. तर इथे मी पनीर किसून घेतले, त्याच्यामध्ये कोथिंबीरी घातले, जिरा पावडर, धनिया पावडर, लाल तिखट थोडंसं, हिरवी मिरची घातली तर लाल तिखट नाही घालायचं, मीठ चवीनुसार, थोडीशी हळद आणि चपातीचं पीठ जसं भिजवतो तसंच भिजवलं आहे. आणि बाकी हे मिश्रण चांगलं मिक्स करून पुरणपोळी करतो किंवा आळू पराठा करतो तसंच हे केलं आहे. आणि आता भरपूर तूप लावून छान असं भाजून घेते. तर इथे पराठा तुम्ही पाहतच असाल, मी जाडसर पराठा बनवत नाही, जितका लाटता येईल तितका लाटते आणि मस्त असा खरपूस तूप लावून भाजून घेते. गरम गरम चहासोबत मला पराठा कोणताही असू द्या आवडतो. सकाळच्या नाश्त्याला आता एक पराठा आणि त्याच्यासोबत आल्याची चहा. तर नाश्ता सकाळचा करून घेते. सकाळचा नाश्ता कंपल्सरी असतो माझा, त्याच्यामुळे बाकी सगळी कामं बाजूला आणि पहिला नाश्ता. आता आले मी किचनमध्ये आणि 10 मिनटं किचनची Cleaning करणार आहे. किचन माझा छोटा आहे, नॉन मॉड्युलर किचन आहे, एक्झिट फॅनसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे कोणताही स्वयंपाक बनवला की सगळं तेल जेवढ्या किचनमध्ये वस्तू आहेत त्याच्यावरती जाऊन बसतं आणि सगळी भांडी, मांडण्या, दिवार सगळं तेलकट होऊन जातं. तरीसुद्धा माझं किचन स्वच्छ, सुंदर, साफसुथरं का दिसतं, तर मी नेहमी सकाळी 10 मिनटं माझ्या किचनला देत असते. जितक्या वस्तू आहेत तर त्याच्यावरून हात फिरवत असते. असं म्हणतात ना, जिथे हात फिरतो तिथे लक्ष्मी वसते, ते खरं आहे. जर तुमचा हात घरातून सगळ्या वस्तूंवरून फिरला किंवा घरातून फिरला तर घर स्वच्छ राहतं, साफसुथरं राहतं आणि प्रसन्न वाटतं. आणि आपलं घर, किचन, टॉयलेट, बाथरूम हे जर क्लीन असेल ना तर कोणताही आजार लवकरात लवकर घरामध्ये प्रवेशसुद्धा करणार नाही आहे. निरोगी आपण राहू, त्याच्यामुळे जितकं क्लीन ठेवता येईल तितकं क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करायचा. खास करून आता गरमीचे दिवस आहेत, तर या दिवसामध्ये पाली, मुंग्या, झुरळं, मच्छर, मासक्या ह्या घरामध्ये यायला लागतात. आणि हे सगळे किटाणू घरामध्ये का यायला लागतात त्याचं कारण सांगते. कारण का बाहेर कडाक्याची गरमी असते, ऊन असतं कडक तर त्यांनासुद्धा थंड वातावरण हवाहवंसं वाटतं आणि बाहेरपेक्षा घरामध्ये वातावरण थंड असतं, म्हणून ते घरात घुसण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यामध्ये जर आपलं घर साफसुथरं नसेल मग ते बाहेरसुद्धा जात नाहीत, घरामध्येच राहण्याचा प्रयत्न करतात, खास करून मुंग्या, पाली आणि झुरळं. त्याच्यामुळे नेहमी किचन साफसुथरं ठेवायचा, कचरा बाहेर फेकायचा, डस्टबिन रोज धुवून सुकून घरामध्ये आणायचा. आणि किचन मेन ॲट्रॅक्टिव्ह दिसतं तर त्या आपल्या शेगडीमुळे. जर तुमची शेगडी क्लीन असेल ना तर किचन एकदम क्लीन दिसतो, नाहीतर त्या शेगडीवरती सगळं सांडलं आहे ती तशीच आहे, मग किचनचा लुकसुद्धा बदलून जातो. म्हणून शेगडीसुद्धा नेहमी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करायचा. ओला कपडा जरी फिरवला ना तरी ती क्लीन राहते. जर तुमचा रोज ओल्या कपड्याने हात फिरत असेल तर त्याच्यावरती राबसुद्धा जास्त बसत नाही. आणि आता किचन काउंटर तो सुद्धा साफ करून घेते. काहीही सांडतं, आपण स्वयंपाक बनवतो म्हटल्यानंतर किचन काउंटरवरती सांडणारच, तर तो काढून घ्यायचा. एक पिशवी जवळ ठेवायची. कांदा वगैरे छिलल्यानंतर किंवा स्वयंपाक बनवताना लसूण वगैरे साफ केली, भाजी साफ केल्यानंतर निघणारा कचरा लगेच त्या पिशवीमध्ये टाकायचा. त्याच्यामुळे किचन काउंटरवरती पसारा होत नाही, किचन क्लीन राहतो आणि पटापट आपल्याला कामंसुद्धा आवरता येतात. तर आता इथे तुम्ही पाहू शकता किचन मस्त क्लीन करून घेतलं आहे. आता बेसिंग साफ करून घेते आणि रोजच्या रोज जे भांड्यांचे स्क्रब आहे तर ते स्वच्छ धुवून ठेवायचे, नाहीतर त्याचा घाण वास येतो. तर ते एक मेन महत्त्वाचं काम आहे. आता सकाळची 10 मिनिटाची Cleaning झाली, दुपारचा स्वयंपाक बनवायला घेते. तर आजच्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये मेनू तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल, तुम्हाला मी शेअर करते. तर त्यासाठी लागणारं टोमॅटो, कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं जवळ आधी तयारी करून ठेवते. ही सगळी तयारी केली ना तर आपला वेळसुद्धा वाचतो आणि कामं पटापट होतात. तर आजच्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये मटकीची एकच आमटी बनवणार आहे आणि भात, चपाती आणि पुदिन्याची चटणी. तर इथे मटकी मी निवडून घेतले, मस्त मोड आलेत. आता गरमीच्या दिवसामध्ये एका दिवसात मोड येऊन जातात. आणि आता मटकी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेते. काही चिकटपणा वगैरे जर असेल तर तो निघून जातो, कारण का आपण मटकी भिजत घालतो त्याच्यामुळे थोडासा चिकटपणा मटकीला येतो. आता मटकीमध्ये पाणी ठेवायचं आणि नंतर वरच्या वरची मटकी आपण काढून घ्यायची आणि खाली जर कोणती दगड असेल, काही कचरा असेल तर तो खाली बसतो. आता मटकीच्या आमटीला लागणारा एक बटाटा, त्याचा साल काढून घेते. बटाटा टाकून मी आमटी बनवणार आहे. तर साल काढून घेतला आणि निघणारा कचरा मी लगेच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये फेकून देते. चला आता ही मटकी वरच्या वरची मी काढते आणि आता थोडंसं पाणी घालते, चवीनुसार थोडंसं मीठ आणि हळद घालून एक शिट्टी मटकीला देते, कारण की मला मटकी अशीच डायरेक्ट फोडणीला घातल्यानंतर ती थोडीशी कचकचीत लागते, शिजायलासुद्धा वेळ लागतो, म्हणून मी एक शिट्टी देऊन घेते आणि त्याच्यानंतर मग भाजीला फोडणी देते. तर आता इथे ठेवलं आहे मी गॅसवरती. तर बटाटा जो साल काढून घेतलेला तो कट करून घेते.
मीडियम साईजच्या त्याच्या फोडी बनवून घेते आणि बाकी तर सगळी तयारी करून घेतले. आजच्या मटकीच्या भाजीमध्ये मी वाटण नाही घालणार आहे, जे आपण ओलं वाटण बनवतो तर ते नाही घालणार, कारण का भरपूर खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. गरमीचे दिवस आहे, मसालेवाले पदार्थ आता नकोच वाटतात, हलकं असं खावं असं वाटतं. तर म्हटलं आज एकदम सिंपल मटकीची भाजी बनवायची. तर इथे आता कोथिंबीर घेतले, कांदा, टोमॅटो वगैरे ते सगळं कट करून घेतलं आहे आणि फोडणीला थोडीशी लसूणसुद्धा सोलून घेतले. तर आता फ्रीज माझा किचनमध्ये नाही आहे, दुसऱ्या रूममध्ये आहे, तर सारखं आत बाहेर करावं लागतं मला. काही आणायचं झालं की जा फ्रीजमधून घेऊन या, परत जाऊन ठेवा, थोडीशी आत बाहेर करून माझी धावपळ होते. आता इथे पाहिलंच असेल, एक शिट्टी मटकीला देऊन घेतली आणि आता लगेच मी भात लावून घेते. दुपारचा स्वयंपाक बनवते म्हटल्यानंतर थोडासा भात, कारण की आता सगळं माझं ना राशन संपत आलं आहे, म्हणजे गव्हाचं पीठ, तांदूळ हे सगळं संपत आलं आहे आणि आता मी भरणारसुद्धा नाही आहे. गावी जायचं आहे, खराब नको व्हायला, त्याच्यामुळे आता जे आहे ना त्याच्यामध्ये ॲडजस्ट करते. भाजी वगैरेसुद्धा आता सगळं संपत आलं आहे. 2-3 दिवसामध्ये आम्ही गावी आता निघू, ते मी तुम्हाला पुढे शेअर करेलच. आता ही सकाळी उन्हामध्ये टाकलेले कपडे मस्त कडकडीत सुकलेत, लगेच सुकून जातात. मशीनला कपडे लावते म्हटल्यानंतर लगेच सुकतात, तर घेते घरामध्ये, नाहीतर मग वारं वगैरे सुटतं, मी क्लिपसुद्धा नाही लावत तर कपडे खाली पडतात. तर एक एक काम पटापट करण्याचा प्रयत्न करते. आता Kitchen cleaning झाल्यानंतर ना मी घरातली बाकीची कामं करून घेतली होती, पण मी ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर नाही केली. म्हणजे कचरा काढून घेतला, बेड साफ करून घेतला, लादी पुसून घेतली, बाथरूम क्लीन करून घेतला आणि थोडा वेळ बाळासोबत टाईम स्पेंड केला. त्याला दूध पाजलं, खेळवला आणि झोपवला. झोप तर आता त्याची एकदम कमी झाली, आता दिवसाचा उठतो, रात्रीचा झोपतो. आतासुद्धा उठलाय तो मी स्वयंपाक बनवत असताना, आणि त्याला ना आता ह्या झोळ्यामध्ये गरम व्हायला लागलं, कारण का गरमी वाढली ना त्याच्यामुळे. पण त्याला त्यातच आवडतं, त्याला खाली जर आपण झोपवण्याचा प्रयत्न केला की नाही झोपत, त्यात टाकल्यानंतर लगेच झोपतो, पण गरम झाल्यानंतर लगेच उठतोसुद्धा आणि सुसू केले की उठतो. आता सुसू त्याने केले आणि डायपर मी आता नाही घालत, म्हणजे सहसा कमीच केलं डायपर घालायचं. जर कुठे जायचं असेल ना तरच त्याला डायपर घालते. घरामध्ये आता गरमी चालू झाली आणि ते डायपर घातल्यानंतर भरपूर रेडनेस होतं, त्याच्यामुळे ते कमी केलं आहे. आता भात मी ठेवला होता तर त्यातलं पाणी कमी झालं आणि थोडासा भात कच्चा होता म्हणून मी वरून थोडंसं पाणी घातलं, झाकण ठेवलं आहे आणि घास मिडियम केला आहे. तर इकडे पाहू शकता बाबू मस्त खेळतोय. तर तोपर्यंत मटकीच्या आमटीला फोडणी देऊन घेते, कढीपत्ता धुवून घेते, कोथिंबीर थोडीशी कट करून घेते, कारण का मला ना फोडणीमध्ये कोथिंबीर घातलेली फोडणी आवडते. तर थोडीशी फोडणीत घालते आणि थोडीशी नंतर भाजी झाल्यानंतर किंवा आमटी झाल्यानंतर वरून कोथिंबीर घालते. तर आता कढई गरम करायला ठेवले, मस्त कडकडीत गरम झाल्यानंतर तेल टाकलं आहे. तेलसुद्धा गरम झाल्यावर थोडीशी सुरुवातीला लसूण घातले आणि कढीपत्ता, कांदा, जसे आपण नॉर्मल फोडणी देतो तसेच माझा स्वयंपाक नेहमी सिंपल असतो. जर माझ्या आधीपासूनचे फॉलोवर आहात तुम्ही तर तुम्हाला माहितीच असेल, सिंपल फोडणी असते, सिंपल स्वयंपाक असतो. आणि हा एक कट केलेला बटाटा, तर बटाटा रुद्राला खूप आवडतो म्हणून मला कडधान्याच्या कोणत्याही भाजीत बटाटा घालावाच लागतो. आणि लाल तिखट घातले तर ते मी खोबरं घालून वाटलेलं असतं ते घालते. ज्यावेळेस मसाला नसतो ना वाटण, त्यावेळेस मी ते लाल तिखट स्वयंपाकात घालते, म्हणजे त्याच्याने थोडीशी चव येते. आता ही शिजवून घेतलेली मटकी फोडणीला घातले आणि 2 टायमाला आमटी पुरेल इतकं पाणी घालेल, कारण का मटकी भिजत घालतानाच भरपूर घातलेली आणि खूप झाले तर ही आम्हाला 2 टायमाला म्हणजे दुपारच्याला आणि रात्रीच्याला. आता ओलं वाटण नाही बनवलं म्हणून शेंगदाण्याचा 2 चमच कूट घातलाय, म्हणजे मस्त आमटीला थोडासा जाडसरपणा येईल. आता शेंगदाण्याचा कूट घातला ना की किती तुम्ही लाल तिखट घाला तरीसुद्धा भाजीला लाल कलर काही येत नाही, पांढरे शुभ्र दिसायचे ते दिसते. तर असो, आता आमटीवरती ना झाकण ठेवलं आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे, कारण का बटाटासुद्धा शिजला पाहिजे. जोपर्यंत बटाटा शिजत नाही तोपर्यंत आमटीला मी शिजवून घेणार आहे. आणि पाणी कमी झालं की मग ते वरचं पाणी घालायचं. आता आमटी होते तोपर्यंत मी आले बेडरूममध्ये आणि बाळ मस्त खेळत होतं तर त्याला थोडंसं घेतलं आहे, खेळवते. आता आहे ना सात्विकमध्ये भरपूर बदल होत चालला आहे, जसं जसं वाढत चालला आहे ना त्याच्यामध्ये भरपूर चेंजेस होत चालला आहे. म्हणजे जर आपण त्याच्या बाजूने उठलं ना की त्याला लगेच कळतं, मग रडायला लागतो, किंवा त्याच्या बाजूला आलं की मग तो एकदम मस्त हसतो, खुश होतो की त्याला माहिती आहे माझं कोणीतरी आलं आहे. भरपूर चेंजेस होत चालला आहे. तर चला आता आले किचनमध्ये आणि दुपारचा स्वयंपाक आम्ही करून घेतो. तर आजच्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये पुदिन्याची चटणी, थोडासा कांदा, मटकीची आमटी, चपाती आणि भात. तर आम्ही जेवून घेतो आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.